एकच नारा, एकच नारा. समायोजन आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? अरे आवाज दो, अरे आवाज दो. समायोजन, समायोजन.
झालंच पाहिजे.
एकत्रीकरण समितीचा, एकत्रीकरण समितीचा. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. समान काम समान वेतन, समान काम समान वेतन. एकच नारा, एकच नारा, एकच नारा. एकत्रीकरण समितीचा, एकत्रीकरण समितीचा.
दिवस आहे उपोषणाचा आणि काय हालचाल चालू?
राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचा आज बेमुदत काम बंद आंदोलनाचा सातवा दिवस आहे. महाराष्ट्रातील सर्वच कंत्राटी आरोग्य कर्मचारी या बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी आहेत. जवळपास 18,000 कर्मचारी कालपर्यंत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी होते. आज 7 दिवसानंतरही शासनानं काम बंद आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे आजपासून समुदाय आरोग्य अधिकारी संघटना सक्रियपणे आजपासून बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागासह शहरी भागातील आरोग्यसेवा ठप्प झालेल्या आहेत. तरी मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या मागण्याचा सकारात्मक विचार करून आमच्या सर्वच मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात ही विनंती.
14 मार्च 2024 रोजी शासनाने समायोजनबाबत शासन निर्णय काढलेला आहे. त्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांची 70 एकूण सार्वजनिक आरोग्य विभागाच्या रिक्त पदाच्या 30% पदे राखीव ठेवून येथे समायोजन करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्या नोव्हेंबर 2024च्या इलेक्शनच्या अगोदर आपल्याकडे म्हणजे दोन सपोर्ट स्टाफ आणि ड्रायव्हर हे दोन पदं समायोजन पण केलेले शासनाने. त्याच्यानंतर कुठलीही कार्यवाही या 1.5 वर्षामध्ये झालेली नाही. म्हणजे मार्च 2024 पासून आजपर्यंत 18 महिन्यामध्ये कुठल्याही प्रवर्गाचे कर्मचारी कुठेही समायोजन केलेली कार्यवाही करण्यात आलेली नाही. इव्हन त्याची सिनियरिटी लिस्ट पण शासनाने अद्यापर्यंत बनवलेली नाही. त्याच्यामुळे आम्ही हे काम बंद आंदोलन केलेलं आहे. आम्ही जुलै 2025मध्ये आझाद मैदान येथे 2 दिवस आंदोलन करून शासनाला याबाबत अवगत करणे केलेलं होतं की लवकर आमच्या बाबतीत निर्णय काहीतरी घ्या. आणि त्यावेळेस आम्ही मुदत पण दिली होती शासनाला की बाबा तुम्ही एक महिन्यामध्ये आम्हाला काहीतरी एक टाईम प्लॅन बनवून द्या की बाबा कशा प्रकारे तुम्ही कार्यवाही करणार आहात समायोजनाची. पण अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय शासनाने घेतला नसल्यामुळे 5 तारखेला आम्ही कमिशनर सर आणि यांना सचिव सरांना आणि मुख्यमंत्री महोदयापर्यंत आम्ही सर्वांना पत्र आमच्या संघटनेमार्फत पत्रव्यवहार करून की आम्ही दिनांक 19 तारखेपासून कामबंद आंदोलन करत आहोत त्याबाबत अवगत करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचे सकारात्मक भूमिका शासन म्हणजे निर्णय घेतलेला नसल्यामुळे ते काम बेमुदत कामबंद आंदोलन हे चालू आहे. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील सर्व प्रकारचे कर्मचारी संपामध्ये आहेत. एकूण 34,000 कर्मचारी यामध्ये संपामध्ये सहभागी आहेत. त्याच्यामध्ये जे SNCU जे सिक न्यूबॉर्न केअर युनिट आहे, जसं तुमचं NBSU किंवा डायलिसिस जे काही अत्यावश्यक सेवा आहे, सर्व सेवा ठप्प झालेल्या आहेत. शासनाला पण यामध्ये आहे जाणीव आहे याची, पण त्याची निर्णय होत नाही. त्याच्यामुळे आमचं हे बेमुदत काम बंद आंदोलन असंच चालू राहणार आहे.
19 तारखेपासून हे काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे. आमच्याकडं जवळपास राज्यामध्ये 33,000 कर्मचारी ह्या काम बंद आंदोलनामध्ये आहेत. आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जवळपास 1065 कर्मचारी आज रोजी काम बंद आंदोलनात आहेत. आणि SNCU जे लहान मुलांचं एक युनिट आहे शहरामध्ये, वुमन्स हॉस्पिटलला, स्त्री रुग्णालयाला, तिथं जवळपास आमचे 28 महिला भगिनी कार्यरत होत्या, त्या पण पूर्णपणे काम बंद आंदोलनामध्ये आहेत. त्याच्यामुळं तिथली सेवा विस्कळीत झाल्याचं समजतंय. त्यानंतर समुदाय आरोग्य अधिकारी जे आहेत, आमच्या जिल्ह्यातील आपल्या 650 समुदाय आरोग्य अधिकारी हे सुद्धा कामबंद आंदोलनामध्ये असल्यामुळं ऑनलाईन आणि ऑफलाईन जे काही रिपोर्टिंग होतं शासनाचं, ते सर्व रिपोर्टिंग आजपासून बंद झालेलं आहे. आणि उपकेंद्र स्तरावरती जे OPD असते, वयोवृद्ध माणसाची BP sugar तपासणी असते, लहान मुलांचं लसीकरण असतं, ह्या सर्व सेवा आजपासून उपकेंद्र स्तरावर सुद्धा बंद झालेल्या आहेत. आणि शासन आमच्या मागण्याकडं आज 7वा दिवस आहे, गांभीर्याने घेत नाही. याच्यापेक्षा आम्हाला आंदोलन तीव्र करावे लागेल.
आज दिनांक 19/8/2025 पासून आंदोलन हे छेडलेलं आहे आणि त्या अगोदर पण आपण शासनाला 15 दिवस अगोदर नोटीस दिली होती रीतसर पद्धतीने आणि तेव्हापासून आपण गेल्या 3 वर्षामध्ये जवळपास हे 7वं आंदोलन आहे आणि आझाद मैदानावरती पण केलं, जिल्हा स्तराला पण केलं आणि कलेक्टर ऑफिसला पण केलं. आणि जेव्हा आंदोलन 36 दिवसाचं आमचं छेडलं गेलं तेव्हा कुठं GR निघाला आणि GR निघून 15 महिने झाले तरीही अजून आम्हाला शासन सेवेमध्ये समायोजन नाही दिलं. शासनानेच ही अट मान्य केली होती की सरळ सेवेमध्ये 70% तर 30% ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना घेण्यात येईल, तर त्याची अंमलबजावणी झालेली नाही आज तागायत. आणि तेव्हापासून आजपर्यंत माझ्या बरेचसे कंत्राटी कर्मचारी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये इन्सिडेंट्समुळे मृत्यू पावले, त्यांना कुठल्याही प्रकारचा विमा देण्यात आलेला नाही. जसे परमनंट कर्मचाऱ्यांना वर्षाला चांगल्या पद्धतीनं काम केल्यानंतर GR असतो, हे इन्क्रीमेंट असतं, त्या पद्धतीनं आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी कितीही काम केलं 24 आवर्स तरीही त्यांना कुठलंही इन्क्रीमेंट नाही, कुठलाही विमा पॉलिसी नाही, डिलिव्हरी रजा नाही, त्यांना कुठल्याच प्रकारची सुविधा नाही. कारण हे शासन म्हणतं की लाडकी बहीण आहे म्हणून बायकांना महाराष्ट्र राज्यामध्ये खूप सेवा पुरवल्या की बहिणींना 1,500-1,500 रुपये टाकले. मग आम्ही त्यांच्या काय परक्या बहिणी आहोत का, का सावत्र बहिणी आहोत, असं आम्हाला शासनाला विचारायचं आहे. कारण शासनाने आतापर्यंत आम्हाला धड समावेशनही दिलं नाही, धड लाडक्या बहिणीची योजना पण दिली नाही. मग आम्ही आहोत तरी कोण, असा आमचा विचार दुजाभावाने का केला जातो? असं न करता आम्हाला सरळ सेवेमध्ये शासन समावेशन देण्यात यावे ही आमची शासनाला विनंती आहे. आणि यापुढे जर शासनाने आम्हाला ह्याच्यामध्ये जर आंदोलनामध्ये आम्हाला जर समावेशन नाही दिलं तर हे आंदोलन आम्ही याच्यापेक्षा तीव्र करू आणि जी काय रुग्णसेवेवरती परिणाम होईल आणि जे काय रुग्णसेवा ठप्प झालेली आहे आणि त्याच्यावरती जर काय कोणाचा आक्षेप आला तर त्याला पूर्ण शासन जबाबदार राहील, होणार नाही. कारण आम्ही रितसर नोटीस देऊनच आंदोलनाला आलेलो आहोत आणि आमचं हे आजचा आंदोलनाचा 7वा दिवस आहे. शासनकडून आम्हाला अशी अपेक्षा होती की त्यांनी आमचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा आणि ह्या न्याय हक्कासाठी आम्ही आलेलो आहे. आम्ही काय कोणाला भीक मागत नाही, आम्ही कोणाला काय हे जास्तीचं मागत नाही. आमच्या कष्टाचं जे काही आम्हाला मिळालं पाहिजे ते मिळायला हवं, कारण ते मिळालं नसल्यामुळे आमचे बऱ्याच जणींचे वय निघून गेलेले आहेत आणि वय निघून गेल्यामुळे पुढचं आमच्या मुलाबाळाचं शिक्षण, घर संसार कसं चालणार, आजारपण ह्याच्यासाठी म्हणून आम्ही आता महाराष्ट्रामध्ये सर्व कंत्राटी कर्मचारी एकत्र आलेलो आहोत आणि सर्व महाराष्ट्रामध्ये वन टाइम आम्ही आंदोलन करत आहोत. असं एकही कर्मचारी ह्या आंदोलनात उपस्थित नाही असं नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 100% उपस्थिती आहे.